इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, भाग 2, पाठ तिसरा, मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे टिंबटिंब घराणे मोठे पराक्रमी निघाले. मोरे, घोरपडे, भोसले. उत्तर आहे भोसले. आ बाबाजीराजे भोसल्यांना मालोजी व टिंबटिंब ही दोन मुले होती. विठोजी, शहाजी, शरीफजी. उत्तर आहे विठोजी. ई निजामशहाचा टिंबटिंब हा कर्तबगार वजीर होता. मलिक अंबर, फतेखान, शरीफजी. उत्तर आहे मलिक अंबर. पुढील प्रश्न दुसरा, नातेसंबंध लिहा. अ मालोजी राजे, विठोजी राजे. उत्तर आहे भाऊ भाऊ. हे दोघे भाऊ भाऊ होते. आ शहाजी राजे आणि लखोजीराव जाधव हे होते जावई सासरे. उत्तर आहे जावई सासरे. ई शहाजी राजे आणि शरीफजी. उत्तर भाऊ भाऊ होते. ई बाबाजी राजे, विठोजी राजे. उत्तर पिता आणि पुत्र. प्रश्न तिसरा, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट, अ सिंदखेडचे, आ फलटणचे, ई जावळीचे, ई मुधोळचे. ब गटात 1 निंबाळकर, 2 घोरपडे, 3 भोसले, 4 मोरे, 5 जाधव. उत्तर अ सिंदखेडचे जाधव, आ फलटणचे निंबाळकर, ई जावळीचे मोरे, ई मुधोळचे घोरपडे. प्रश्न चौथा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? उत्तर मालोजीराजे भोसले यांनी घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आ निजामशहाने मालोजी राजांना कोणत्या परगण्यांची जहागीर दिली? उत्तर निजामशहाने मालोजी राजांना पुणे व सुपे या परगण्यांची जहागीर दिली. ई निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? उत्तर निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले.
ई, आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? उत्तर, आदिलशहाने शहाजीराजांना सर लष्कर हा किताब दिला. उ, शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? उत्तर, निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे त्यांनी परत येण्यासाठी साकडे घातल्यामुळे शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले. तर या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.